नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आज आम्ही आलेलो आहोत लग्नाघरी. हा एकशे तीस किलोमीटर उत्तनवरून इकडे म्हणजेच आंब आंबोलीला आलेलो आहोत आम्ही आणि लग्नाघरी आलेलो आहेत. आम्ही माझा मित्र आहे तिथे आलेलो आहोत. तर व्हिडिओ चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्यावर जुडा. तर चला चालू करूया. इकडचा परिसर बघा, सर्व मंडप. आता आपण आलेलो आहे लग्नाघरी. इथे माणसं जमा झालेली आहेत. आता इथे सर्व माणसं जमा झालेली आहेत आणि इकडे भेटणी चालू होणार आहे होतील. आणि त्या साईडला बँड आहे, तिकडे बँडसाठी स्टेज बनलेलं आहे आणि इकडे सर्व माणसं नाचणार आहेत. आणि हे सर्व मोकळी जागा आहे इकडे. हे पाड्यामध्ये आलेलो आहे इकडे. एकशे तीस किलोमीटर म्हणजे उत्तनपासून तर चावडीच्या पुढे आहे आंब आंबोली, इकडे आंबोली बोलतात. आणि हा सिसनीपाडा आहे, इकडे आलेलो आहे. माझ्या मित्राच्या मुलाचं लग्न आहे. आणि इकडे सर्व सागाची झाडं तुम्हाला दिसतील लावलेली. मेन प्रोग्राम हा मेन प्रोग्राम हा संध्याकाळी आहे आणि आता बाशिंग बांधणार आहेत. उंबराचं झाड आहे, खाली नारळ रीतिरिवाजाप्रमाणे.
याचे एक दिले तर सांग, याचे दोन द्या पाहिजे.
आणि कोण मंडपामध्ये आलं तर त्याचं स्वागत करतात. अशा प्रकारे स्वागत असते यांचं.
आता बाशिंग बांधणार आहेत.
चला बरं, उठा आपले हो, दूर जायचं आहे.
नवरा नवरीला बाहेर काढलेले आहे.
उठा बरा.
या आता जवळ बसा. विष्णू
बसून राहा. हा, बसून पडा, बसून पडा.
या रामजी तिकडची कोण नवरीकडची ना, हा इथे ना ना दादा आहे, दादा आहे, हा जोडा, हा जोडा पडूया. उमरी हा ना, उमरी आला का? उमऱ्या उमऱ्या उमऱ्याला भाला उमऱ्याला गावकरी बसला पण तुमची खोटी नाही लगेच.
टाठा ना ना ठीक आहे, कुंकू कुंकू ती हा ना अर्धा पाना हा सेंदूर बिंदूर हा ना. हा ते नवरीला बसवा, नवरीला बसवा नाही ते
आता
हा बाबा आहे नवऱ्याचा.
तो
ते पण थोडा गरम झाला.
नवरा नवरी बसलेली आहे.
बाई.
इकडे रीत आहे. हा, दहा रुपये टाकून बसायचे काय? सर्वजण बसलेत दहा रुपये टाकून.
सर्वजण टाकून
हे सर्व गावकरी आहेत ना?
येस, गावकरीचे समवेत ते बासिंग बांधण्याचा कार्यक्रम.
बाशिंग बांधायचा कार्यक्रम चालू आहे.
गावकरी पंच.
साडेपाचला कुठे गेलात ते? काय रे?
त्याला माझी खुर्ची दे मग. इकडची खुर्ची दे.